नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहेत सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळ्या मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारला जातो, तर मी सांगते की कशाबद्दल ते. तर बिना कांदा लसूणचं मी भाजी कशी बनवते, म्हणजे ग्रेव्ही आपल्याला. आता मी हे तुम्हाला असं करून नाही दाखवत, खूप वेळा अशा करून दाखवलेल्या आहेत भाज्या बिना कांदा लसूणच्या, म्हणजे ग्रेव्ही पण आपली कशी घट्ट व्हायला पाहिजे. तर मी माझी म्हणजे पद्धत सांगते तुम्हाला मी कशी बनवते. आता कडधान्य असतील तर समजा वाटाणा असेल, चणा असेल, छोले असतील किंवा मूग असतील, नेमके नेमकेच असे कडधान्य आहेत ना, त्याच्यामध्ये मी त्यातलेच वाटीभर काढते. शिजवून घेतले की म्हणजे मीठ टाकून शिजवून घेते तेव्हाच वाटीभर काढते, ते स्मॅश करते पूर्ण आणि त्याच्याच फोडणीला टोमॅटोची प्युरी, कढीपत्ता, कोथिंबीर असं ॲड करायचं आणि त्याच्यानंतर मसाले आपले आणि त्याच्यानंतर ते जे स्मॅश करून घेतलेले असतात ते मी ॲड करते आणि मग भाजी फोडणीला देते. एकदम मस्त लागते, बघा ट्राय करून तुम्ही. आणि किंवा तुम्ही बटाटा पण स्मॅश करून त्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा तांदळाचं पीठ असतं ना, थोडंसं असं चिमूटभर एवढं असं घ्यायचं, त्याच्याने पण चांगला घट्टपणा येतो. कॉर्नफ्लॉवर घेतात लोक, पण ते नका घेऊ तुम्ही जास्त करून, कारण त्याच्याने पण कसा घट्टपणा येतो, पण ती भाजीची टेस्ट एवढी लागते चांगली, पण नका घेऊ. हेच आपले जे आहेत ना घरगुती तसंच करायचं, स्मॅश करायचे किंवा बटाटा स्मॅश करून ठेवा. आता प्रश्न पडला, आपण जेव्हा भरीत बनवतो तर भरीतमध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट जर तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही हे बटाटा पण बटाट्यामध्ये थोडेसे शेंगदाणे किंवा ओलं खोबरं घ्या किंवा सुकं खोबरं घ्या, ते कोथिंबीर घ्यायची, सुकं खोबरं घ्यायचं आणि आपले मसाले मिक्सरला वाटून चांगले ते भरायचे. आपले जे शिमला मिरची, वांगा वगैरे असतं ना, त्याच्यामध्ये भरलं की एकदम मस्तपैकी भरीत होतं. वाफेवर शिजून घ्यायचं ते. तर बघा तुम्ही ट्राय करून. आणि आता मी आता उन्हाळा म्हणजे गरमी तर वाढले, तर केळी आणलेली आहेत, 40 रुपये मिळाले, 30 आणि 40 रुपये असतात. तर केळी रोज येतात माझ्या घरी केळी, आणि नंतर मग केळी वर्षाच्या 12 महिने अशी केळी येतात, मला पण आवडतात, मुलांना पण आवडतात. त्याच्यानंतर हे आणले, हे पण 40 रुपये किलो मिळाले, तर हे आणले. आणि खूप वर्षानंतर, खूप म्हणजे खूप वर्षानंतर मी आणलाय पपई मिळाला मला 1 किलो 700 ग्रॅम, किती 60 रुपयाला मिळाला, 1 किलो 700 ग्रॅम. तर त्याला बोलले 10 रुपये कमी कर, कारण रोजच तो माझं दुकान आहे ना त्याच्यासमोरच तो गाडी घेऊन रोज म्हणजे खूप जण लेडीज लोक घेतात त्याच्याकडे, तर मी पण घेते. तर हा 1 किलो 700 ग्रॅम 60 रुपयाला घेतला मी. तर आणि चांगला आहे एकदम मस्त पिकलेला असा. खूप वर्षानंतर गावी कसं, गावी कशी झाडच असतात आपली म्हणा, पपई म्हणा, कोणत्याही फळाचे असे आपले म्हणजे ज्या प्रत्येक म्हणजे गावामध्ये जी असतात त्याच्या. आता आपल्याकडे कोकणामध्ये कसे जास्त करून भात शेती होते, पण हे कसे झाडं असतात, जसं आंबा काजू तसं पपई वगैरे असतंच ना, केळीचे झाडं असतात नॉर्मली अशी घरी खाण्यापुरते तरी केळीचे झाडं असतातच. तर हा एक घेतला आहे. आणि आता मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं की बिना कांदा लसूणच्या आम्ही भाज्या कशा बनवतो, पण तुम्ही एकदम ट्राय करून बघा. ह्या भाज्या स्मॅश करून टाका किंवा बटाटा स्मॅश करून टाका आणि चांगली फोडणीला तरसावं ते. दुसरं म्हणजे भरीत करताना तुम्ही एक तर बटाट्याचं स्टफ भरू शकता किंवा बटाटा जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही परत एकदा सांगते, सुकं खोबरं, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं घ्यायचं आणि आपले मसाले असतात ते मिक्सरला वाटून ते भरायचे मस्तपैकी आणि वाफेवर शिजून द्यायचे. आणि चला आता मी व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत बाय बाय. उद्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे अजून कसले थोडीफार. आणि चला भेटूया आता उद्या.